पावसाअभावी थांबवण्यात आलेली पोलीस भरती प्रक्रियेतील मैदानी चाचणीला शुक्रवारी सकाळपासून सुरुवात. गुरुवारी रोजी झालेल्या मुसळधार पावसाचा परिणाम पोलीस भरती प्रक्रियेवर झाला होता. गुरुवारी दिवसभर अधूनमधून पावसाला सुरुवात झाल्याने पोलीस भरती प्रक्रियेतील मैदानी चाचणी थांबवण्यात आली होती. दिवसभर अधूनमधून चाललेल्या मुसळधार पावसामुळे पोलीस कवायत मैदान पूर्ण ओले झाले होते आणि त्यामुळे मैदानी चाचणी घेण्यास अडचणी निर्माण होत असल्यामुळे मैदानी चाचणी घेण्याची प्रक्रिया जोपर्यंत मैदान पूर्णपणे सुकत नाही तोपर्यंत थांबवण्यात आली होती. त्यामुळे पावसाचा फटका हा पोलीस भरतीला देखील बसताना दिसून येत असून मैदान सुकेपर्यंत मैदानी चाचणी न घेण्याचा निर्णय पोलीस अधीक्षकांतर्फे घेण्यात आला होता. परंतु आज शुक्रवारी सकाळपासून पाऊस नसल्याने पोलीस भरती प्रक्रियेतील मैदानी चाचणीला पुन्हा सुरुवात करण्यात आली आहे. गुरुवारी पावसामुळे ज्यांची मैदानी चाचणी थांबली होती त्यांची मैदानी चाचणी 24 जून रोजी होणार असल्याचे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी माध्यमांशी बोलताना स्पष्ट केले आहे. Dhule crime news साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
काल दिवसभरामध्ये आपण ज्या कॅन्डिडेट्सला बोलवलं होतं, काल पावसामुळे आपण कुठलाही आउटडोअर इव्हेंट घेऊ शकलेलो नाही, तर त्या सगळ्यांना आपण 24 तारखेला मेसेज देण्याची विनंती महा आयटीला केलेली आहे. तर त्यांनी आपण 24 तारखेला येऊन आपण त्यांचा आउटडोअर आता करणार आहोत. आज कुठलाही प्रकारचा पाऊस झालेला नाही, त्याच्यामुळे आजचं जे आउटडोअर आहे ते अतिशय स्मूथ चालू आहे. आणखीन आपल्या माध्यमातून सगळ्यांना एक आवाहन करण्यात येत आहे की ज्यांना इथे कुठं राहायची सोय नसेल आणि त्यांचं समजा उद्या भरती आहे, तर ते आज संध्याकाळी देखील आमच्या मल्टीपर्पज हॉलमध्ये येऊन आज रात्रीचा मुक्काम देखील तिथे करू शकतात. धन्यवाद.